अशी.
हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती.
पप्पा माझे नाही कोणतं टाकलं ते.
तर आपण बघूया आज प्रज्ञा काय बनवायला लागली.
आज आम्ही सुट्टी दिली स्वयंपाकाला, तर खूप दिवस झालं maggi खाल्ली नव्हती, तर मसाला maggi बनवते. इकडं बिट्टूसाठी मी सेपरेट maggi टाकलेली इकडे शिजायला, हे बघा. तर मसाला maggi कोण कोण बनवून खातं कमेंट्स करून नक्की सांगा, ओके. असं कोण कोण पॅकेट चाटून खातं ते पण आम्हाला कमेंट करून सांगा. आमचा बिट्टू असं पॅकेट चाटून खात असते मसाल्यात. भरपूर जणांना अशी सवय असते मसाल्याचं पॅकेट चाटून खायची. आम्ही पण लहान असताना खायचो.
मी तर कधी नाही खाल्लं, पण
मी हे कधी टाकणार ग?
मी डायरेक्ट maggi त्यात टाकून खाल्लं.
मी कधी टाकणार
ते ह्याच्यात टाकायचं, तुझ्यासाठी बनवते ना तिकडं.
हे वालं?
हा सगळा राडा इग्नोर करा, कारण की मी आताच कामावरून आले, त्याच्यामुळं हे आजूबाजूचं काहीच बघू नका, फक्त maggi बघा. तुम्ही खाणार बिटू झोपा?
हम्म, थोडी.
जड आहे ना
चार पॅकेट करते मी. पहिल्यांदा असे पॅकेट सगळे फोडून घ्यायचे.
सगळी बनवणार.
तुला कशी वाटते मम्मीची maggi खायला?
मी मी तर शिकायला लागलोय.
कुकिंग शिकतोय? कुक कुकिंग करायला शिकतो का तू?
शिकतोय.
उद्या आता सुट्टी भेटतो तुला.
तर बिट्या कसं वाटतंय तुला?
मग
एक नंबर आहे आणि पॉपकॉर्न आहे.
त्याला भारीच वाटत आहे.
मग त्याने काय आणलंय? ॲक्टो पॉपकॉर्न आणलंय, पॉपकॉर्न करायला.
मिलचे पॉपकॉर्न मिल
काय आहे ते ऍडव्हर्टाईज काय बाळा?
अरे
हा काय ते गाणं
मिलचे पॉपकॉर्न मिल मिल जाता.
असं आहे का ते? तर सगळ्यात पहिल्यांदा तेल गरम झालेलं आहे, तर आम्ही याच्यामध्ये थोडीशी टाकतो जिरी. जिरे टाकल्यानंतर जिरे छान हा पडू दे, तू शांत हो दोन मिनिट.
खाली एक वालं.
जिरे टाकून घ्यायची, नंतर टाकायचा आहे कांदा. बारीक कांदा चॉप करून घ्यायचा आहे.
तुझी maggi शिजत आहे आणि इकडे आम्ही कांदा परतून घेत आहोत मस्तपैकी.
पप्पा, ते आजी म्हणत होते तेच करत होतो आपण.
हम्म.
हा?
कोण
आजी.
हम्म, आजी.
कोणते?
हम्म.
कांदा पहिलं छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर असे छोटेसे चॉप करून मस्तपैकी टोमॅटो टाकायचे. तर हे बाकी तुम्ही मस्तपैकी टोमॅटो चॉप केलेले आहेत. असे छोटे चॉप केल्यानंतर ते व्यवस्थित खाल्ले जातात. मोठे मोठे टोमॅटो तसेच येतात खाताना, मग ते खाऊ नाहीत वाटत. असे छान चॉप करून टाकायचे टोमॅटो आणि छान परतून घ्यायचे. असे छान चॉप करायचे आहेत टोमॅटो आणि टाकायचे आहे त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे याला. आणि इकडं बघा बिटूची maggi बनत आहे.
त्याला सिंपल बनवली का?
हा, ते म्हणलं मला मिठाची बनव. बघू दे ते आईला, आईच्या हातात मोबाईल दे बघ.
बिट्टूने आज खूप मस्ती केली आज. खूप मस्ती करतो ना बिट्टू?
हळू शांत, हळूहळू
मी करायचो की एवढे मस्ती प्राज्ञा? हा विचारलं ना तो सासूला, हे मस्ती करायचे का लहानपणी म्हणून.
करतच असतात म्हणून तर मार खाता होता. पडदा पडल रे डोक्यात.
आता करतो का मी मस्ती आता?
आता बापलेक मिळून मस्ती करतात. हा, तर आता टोमॅटो आपण परतून घेतलाय. गॅस करायचा आहे कमी कमी गॅस करायचा. याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे, एक एक चम्मच हळदी थोडीशीच टाकायची आहे. आणि सगळ्यात मस्त टाकायचा आहे गावरान मसाला. तर हा बघा गावरान मसाला. तर आपण गावरान मसाला टाकणार आहोत त्यात. हा मसाला माझ्या मम्मीने करून दिला होता. खूप दिवस झाले खरं तर या गोष्टीला करून दिलेला आहे, पण आम्ही खूप कमी मसाला वापरतो. एवढा चमचा आम्हाला दोन तीन दिवसातून लागतो, त्याच्यामुळे आमचा काही जास्त मसाला संपत नाही. त्याच्यामध्ये गावरान मसाला टाकलेला आहे. आता आपण काय करायचं, हे जे फोडलेले जे फोडलेले जे maggi आहे ना, ती ह्याच्यामध्ये टाकायची आणि परतून घ्यायची तेलामध्ये थोडीशी. ह्याने खूप छान टेस्ट येते.
हे ऑलरेडी एक पॅकेट राहिलं होतं. इकडं maggi.
खूप maggi होणार आता प्रज्ञा, कढई भरून होणार.
आत्या तुम्ही मी
मी कमी खाणार आहे,
कमी म्हणजे
असं दोन तीन चमचे. ओके.
तुम्ही कसं खात नाही बघते मी आता.
असं का?
तर हे असं थोडंसं तेलामध्ये परतून घ्यायचं. तुम्हाला एक टिप सांगेल की देशी maggi बनवण्याची, तर ती तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमची maggi ची टेस्ट पण राहील आणि त्याला तुम्हाला असा गावरान तडका पण देता येईल.
हे बघा, पाणी टाकून करत असतात ना.
हां, करायचं आहे ना. तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचं याला.
हम्म. ही बिट्टूची फेवरेट प्लेट आहे मिकी माऊसची, त्याला खूप आवडते.
तर याच्यामध्ये आपण कटिंग केलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. ॲक्च्युली ह्याच्यामध्ये काय विसरलंय माहिती आहे का माझं?
हम्म.
कढीपत्ता.
अरे कढीपत्त्याची खूप टेस्ट येते मग त्याला.
हा ना,
हम्म.
मी तुम्हाला म्हणण्याप्र म्हणल्याप्रमाणे जी टिप्स होती ती अशी की उकळल्यानंतर हा जो maggi masala आहे तो त्याच्यामध्ये टाकायचा, म्हणजे तुमची टेस्ट जी आहे ती कंटिन्यू तीच राहील, टेस्ट चेंज नाही होणार.
हम्म.
म्हणजे ह्याला एक असं फोडणी दिल्यासारखा फ्लेवर नाही येणार याच्यामध्ये. तर हे जे मसाले आहेत हे तुम्हाला एंडला टाकायचे. तर चला या maggi खायला आमच्यासोबत. This is the masala Maggi for desi style गावरान तडका. आपली maggi तुम्ही बघू शक बघू शकता रेडी आहे. त्याच्यावरती मी आता चीज स्प्रेड करते. जरा आता इथे मध्ये मध्ये करा.